जय शिवराय. सर्व शिवभक्तांना आझाद स्पोर्ट्स क्लबतर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. किल्ले बांधणीचे हे 7वे वर्ष. यावर्षी आम्ही स्वराज्याची तिसरी राजधानी किल्ले जिंजी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टीचा महाराज हयातीत नसतानाही स्वराज्य चालवण्यास वापर करण्यात आला आहे. महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेत जिंजी हा किल्ला स्वराज्यात सामील करून त्याची डागडुजी करून त्यावर मराठी किल्लेदार रायजी नलगे यांची नेमणूक करून त्या प्रांतात आपले वर्चस्व सिद्ध केले होते. ज्यावेळी रायगडाला जुल्फिकार खानचा वेढा पडला होता, त्यावेळी काही निवडक सरदारांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचे युवराज राजाराम महाराज यांना वाघ दरवाजा मार्गे किल्ले जिंजी येथे सुखरूप पोहोचवण्यात आले होते व पुढे 8 ते 9 वर्ष राजाराम महाराजांनी जिंजी किल्ल्यात स्वराज्याची तिसरी राजधानी बनवून इथूनच स्वराज्याचा कारभार सांभाळला होता. असा हा दक्षिणेकडे असलेला आणि मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाचा साक्षीदार राहिलेला किल्ले जिंजी आम्ही आपल्यापुढे सादर करीत आहोत.